नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. So मित्रांनो, आता गणेश उत्सवाला अवघे काही दिवस उरले आहेत. सो आता इकडे आपण आलो आहे कारखान्यामध्ये प्रभादेवी येथे. तर चिंतामणी कला केंद्र जे लालबागमध्ये सुद्धा होतं, तर आता तिकडच्या यशानंतर आता ते प्रभादेवीमध्ये सुद्धा आलेले आहेत आणि प्रभादेवीमध्ये पण त्यांनी कारखाना ओपन केलेला आहे. खास करून माती आणि POPमध्ये दोन्हीमध्ये बाप्पाच्या मूर्त्या आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. सो बघायचं आता कोणकोणत्या नव्या रूपात बाप्पाच्या मूर्त्या आपल्याला इथे पाहायला मिळतात. सो गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे चिंतामणी कला केंद्र आणि यांची शाखा लालबागमध्ये पण आहे. आणि आताच लालबागमधील यशस्वी वाटचालीनंतर चिंतामणी कला केंद्र आता आलं आहे प्रभादेवीमध्ये. सो यांच्याकडे माती आणि POPमध्ये देखील मूर्त्या आहेत. आता इथे ह्या साईडला बघू शकतात, मातीमध्ये आहेत आणि ह्या साईडला POP आहे. सो आपण पहिली मातीपासून चालू करूया. ह्या सर्व मातीच्या मूर्त्या आहेत. सुंदर मूर्ती आहे बघा, एकदम शांत आहे आणि बॉडी पेंट कलर वगैरे बघाल ना मूर्तीचा, खूप सुंदर आहे. त्याचबरोबर इथे स्वामी बैठकमध्ये आहे मूर्ती, बघा. सुंदर वाटते मूर्ती आणि ह्या मातीमध्ये आहेत बघा. डोळ्याची आखणी पण बघा तुम्ही, मस्त केलेली आहे. त्याचबरोबर इथे एक महाराजा बैठकमध्ये आहे, पिस्ता कलरचं धोतर आहे त्याला आणि अशी साधी सिंपल बाप्पाची मूर्ती आहे आणि खूप छान वाटते. त्याचबरोबर एक विशाल शिंदे पॅटर्नमध्ये एक आहे बघा. लोड आहेत बाजूला, येलो शॉल आहे. या मातीच्या मूर्त्या आहेत सर्व. हे बघा, ही ऑलरेडी बुक झालेली आहे मूर्ती. बाप्पाचे कान एक स्पेशली मस्त वाटतात, हे बघा, खूप सुंदर वाटते मूर्ती. मित्रांनो, अजून एक मूर्ती तुम्हाला दाखवतो. स्पेशली बाप्पाचे डोळे बघा, सुंदर आणि बोलकी बाप्पाची मूर्ती आणि डोळे पण स्पेशली खूप छान वाटतात.
छान वाटते मूर्ती. आणि अशी बैठक आहे बाप्पाची. त्याचबरोबर बाजूला एक मोठी मूर्ती आहे, म्हणजे बाप्पाचे जे कान बघा ना स्पेशली खूप छान वाटतात भारी. आणि ही पण मूर्ती बुक आहे. ऐक ना, ह्या जर बुक झालेल्या मूर्त्या आहेत तर आपल्याला त्याच्यामध्ये भेटेल? जर बुक नाही ना? ओके. सो ही मूर्ती बुक आहे बघा, मस्त बैठक आहे बाप्पाची. त्याचबरोबर बाजूला एक आहे विशाल शिंदे पॅटर्नमध्ये आहे बघा. ही पण मातीमध्ये घडवलेली आहे, सुंदर वाटते. लाल धोतर आहे, ऑरेंज कलरचं सोवळा नेसवलेला आहे बघा, मस्त वाटते मूर्ती, शांत वाटते. परत बाप्पाचं जे नाम पण बघाल ना तुम्ही, हे बघा. डोळे पण बघाल तर एकदम सुंदर शांत आणि मूर्ती वाटते. त्याचबरोबर ही एक आहे छोटी मूर्ती आहे बाप्पाची, हे बघा सुंदर आहे. ही एक आहे बघा, मस्त वाटतं. दगडूशेठ हलवाई आहे, ही पण बुक आहे मूर्ती. त्याचबरोबर या साईडला पण आहेत मूर्त्या. खास करून डोळे बघा, मातीच्या मूर्तीचे डोळे, बॉडी पेंट पण मस्त वाटतं. बैठक बघा बाप्पाची. आणि इथे फेटा घातलेला आहे मूर्तीला मातीच्या. त्याचबरोबर सोवळं पण नेसवलेलं आहे धोतर, डायमंड वर्क सुद्धा केलं. आणि ही पण मूर्ती बुक आहे. त्याचबरोबर ही एक मूर्ती क्यूट वाटते बघा, छोटीशी आहे, बाल मूर्ती आहे. तुम्हाला दाखवतो, डोळे बघा बाप्पाचे. ही मूर्ती आहे ना, आरतीचं पुस्तक होतं ना, आरती संग्रहावरती ही मूर्ती असायची फोटो बघा, सेम वाटते मूर्ती. आणि मूर्त्या कमी आहेत हे बघा, मस्त वाटते. आणि मातीमध्ये स्पेशली बनवली आहे मूर्ती. त्याचबरोबर त्या साईडला पण आहे मोठी, बघा डोळे बघा, सुंदर वाटते. आणि बाप्पाची बैठक तुम्हाला लांबून दाखवते बघा. लालबाग पॅटर्नमध्ये पण आहे मूर्ती, छोटी आहे. ह्या सर्व मातीमध्ये आहे ती बघा.
मित्रांनो, आता जर बघाल तर आपण पूर्ण मातीचं सेक्शन कंप्लीट केलं आणि खूप सुंदर सुंदर बाप्पाच्या मूर्त्या आपल्याला बघायला मिळाल्या. खास करून ही एक मूर्ती मला लय आवडली. बघा, आरती संग्रहावरती जो बाप्पाचा फोटो असतो ना, त्या टाईपमध्ये मूर्ती आहे. त्याचबरोबर मातीच्या मूर्तीला पण धोतर वर्क, फेटा वर्क केलं जातं, डायमंड वर्क सुद्धा केलं जातं. हे बघा, मस्त सजवलेली आहे. आणि आता बघितलं तो मातीचा सेक्शन बघितला, आता आपण POPचा पण सेक्शन बघूया. आणि ह्या साईडला दोन आहेत मातीच्या मूर्त्या, त्या पण आपण बघूया. बघा, असा लोड आहे बाप्पाच्या मांडीवरती आणि हात असा गालावरती. क्यूट वाटतंय बाप्पाची मूर्ती बघा. अशी एक बैठक आहे. त्याचबरोबर इथे हुंदरावरती आहे, मातीमध्ये आहे आणि ह्यामध्ये सेम POP मध्ये पण मूर्ती येते. हे बघा, बालरूप आहे बाप्पाचं. खास करून हुंदीर बघा, एकदम क्यूट वाटतंय, छोटी मूर्ती. आता आपण POP बघूया. सो ह्या साईडनी चालू करूया. बघा, POP मध्ये मूर्ती आहे ही. बैठक स्पेशली खूप छान वाटते बाप्पाची बघाल तर. हो. त्याचबरोबर या साईडला आलात तर स्वामी बैठक मध्ये आहे बाप्पाची मूर्ती. साईडला लोड आहे आणि शांत वाटते मूर्ती. आणि ही सर्व बघतायत ती मूर्ती POP मध्ये आहे. स्पेशली डोळे जर बघाल बाप्पाचे, खरंच खूप क्यूट आहेत. त्याचबरोबर लालबागच्या राजाची जशी आपण मातीमध्ये बघितली त्याच सेम POP मध्ये पण आहे मूर्ती. आणि ही एक आहे बालरूपी मूर्ती, अजून गोल्ड कलर बाकी आहे मारायचा बघा. त्याचबरोबर धोती वर्क पण बाकी आहे. मस्त वाटते मूर्ती. ही एक आहे, ही पण खूप छान आहे मूर्ती बघा. स्पेशली डोळे मी तुम्हाला दाखवतो मूर्तीचे. बघा, क्यूट वाटते मूर्ती, मस्त आहे. त्याचबरोबर ह्या साईडला आलात तर इथे श्रीकृष्ण रूपी आहे, अजून काम बाकी आहे मूर्तीचं. अजून ह्या साईडला पण महाराजा पॅटर्न मध्ये आहेत मूर्त्या बघा. लास्ट टाइम ही मूर्ती लॉन्च झालेली ह्या पॅटर्न मध्ये आणि खूप गणसंकुलमध्ये जर बघाल तर ह्या मूर्तीचे जास्त पॅटर्न काढले होते आणि ह्या वर्षी पण आहे मूर्ती आणि खरंच खूप छान वाटते मूर्ती बघा. छोटी मूर्ती आहे बघा. आणि बैठक जर बघाल तर बाप्पाची सिंहासन आहे, आसन म्हणता येईल छोटं, त्यावरती बाप्पाची मूर्ती बसलेली आहे. त्याचबरोबर लोड आहेत साईडला एक या मूर्तीचा आणि नॉर्मल अशी बैठक आहे. खूप सुंदर आणि शांत मूर्ती आहे. जशी मातीमध्ये होती तशी POP मध्ये पण आहे मूर्ती.
ह्या साईडला पण अजून काम बाकी आहे. सेम जशी मातीमध्ये बघितली त्या साईडला आहे मातीमध्ये सेम मूर्ती तिथे पुढे, तर इथे पण आहे POP मध्ये. हा एक पॅटर्न आहे बघा, मस्त वाटते मूर्ती. अगदी जर तुम्ही येऊन समोर येऊन बघाल ना तर जशी जी POP आहे ना ती सेम मातीमध्ये वाटते मूर्ती, भारी. म्हणजे बॉडी पेंट कलर असो, बाप्पाच्या डोळ्याची आखणी मी तुम्हाला दाखवतो, खूप सुंदर मूर्ती आहे. स्पेशली बाप्पाची जी बैठक आहे, स्वामी बैठक म्हणतात या पोजला, त्या पॅटर्नमध्ये. आणि आसन आहे त्यावरती बाप्पा रिलॅक्स एकदम बसले आणि शांत मूर्ती वाटते. आणि जर खाली याल ह्या साईडला तर इथे सर्व महाराजा पॅटर्न टाईपमध्ये मूर्त्या आहेत. महाराजा पॅटर्नमध्ये आहेत मूर्त्या. स्पेशली डोळ्याची आखणी दाखवतो. बरेच जे आहेत सबस्क्रायबर त्यांची कमेंट आहे की मूर्त्या दाखवताना बाप्पाचे डोळे स्पेशली दाखवा. सो मी प्रत्येक मूर्तीचे डोळे तुम्हाला दाखवतोय. अशी ही बैठक आहे. त्याचबरोबर ह्या साईडला पण एक मूर्ती आहे. तर मित्रांनो ही एक मूर्ती बघा, बघा रेड कलर आहे. अजून यावरती गोल्ड येईल ना, याच्यावरती गोल्ड येईल ना, अजून गोल्डचं काम बाकी आहे यावरती. ही अशी प्रकारची मूर्ती आहे बघा. त्याचबरोबर ह्या साईडला एक मूर्ती आहे, सेम पॅटर्न आहे तीन, हे बघा तीन वेगवेगळे कलर आहेत. अजून काम बाकी आहे मूर्तीचं. या साईडला पण बऱ्याचशा मूर्त्या आहेत, भारी वाटते मूर्ती. बैठक स्पेशली खूप छान आहे आणि शांत मूर्त्या आहेत. जेवढ्या पण मूर्त्या मी तुम्हाला दाखवल्या सर्व शांत मूर्त्या आहेत. हा एक मूर्ती मस्त वाटते, राजा पॅटर्नमध्ये आहे. ही 2 फुटाची असेल मूर्ती कमीत कमी. त्याचबरोबर आता आपण बघितलं तर लालबागचा राजा पण आहे. हे बघा, अजून काम बाकी आहे, बॉडी कलर मारलेला आहे, फक्त गोल्डचं काम बाकी आहे आणि धोतर वगैरे नेसवायचं बाकी आहे बाप्पाला. त्याचबरोबर इथे एक मूर्ती आहे, छावा पॅटर्नमध्ये आहे मूर्ती. बघा. साईडला आलात तर इथे दोन सिद्धिविनायकची मूर्ती आहे, सिद्धिविनायक पॅटर्नमध्ये. डोळे पण दाखवतो. गोल्डचं काम बाकी आहे दोन्ही मूर्तीला. तिथे मित्र आपला गोल्डचं वर्क करतो, दगडूशेठ हलवाई आहे. हा साईडने दाखवतो. या साईडला आलात तर इथे पण काही काही मूर्त्या आहेत. हे बघा, ह्या पण POP मध्ये आहेत.
सुंदर वाटते मूर्ती बघा. आसन वरती आहे, कोणाला आसन मागे हवं असतं. राजा आहे लालबागचा. अजून काम बाकी आहे मूर्तींचं. हे बघा, श्रीकृष्ण पॅटर्नमध्ये आहे, जशी आपण तिथे वरती बघितली त्या पॅटर्नमध्ये आहे. अजून पुढे पण मूर्त्या आहेत, मी तुम्हाला दाखवतो. अजून काम बाकी आहे मूर्त्यांचं. हे बघा, ही एक आहे मूर्ती श्रीकृष्ण पॅटर्न. हे बघा, राम अवतारी आहे. तिथे तुम्ही बघाल तर धनुष्य आहे. हातात येईल ना इथे धनुष्य? हा, याच्यावरती धनुष्य येईल. त्याचबरोबर ही एक मोठी मूर्ती आहे. सो मित्रांनो, आता जर तुम्ही बघितलं तर आपण मातीमध्ये आणि POPमध्ये दोन्हीमध्ये व्हिडिओ तुम्हाला दाखवली. सो खूप छान छान मूर्त्या आहेत इथे. अजून थोडंफार काम बाकी आहे, बऱ्याचशा मूर्त्या यायच्या बाकी आहे त्यांच्याकडे. आणि खूप सुंदर सुंदर बाप्पाच्या मूर्त्या आहेत, जशा मातीमध्ये आहेत तशा POPमध्ये देखील आहेत आणि एकदम शांत मूर्त्या तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. सो आता मी तुम्हाला सिनेमॅटिक शॉर्ट्स देतो, नक्की एन्जॉय करा. आणि व्हिडिओला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं इंस्टाग्राम पेज आहे ते देखील देतो, त्याला देखील फॉलो करा.